जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिनांक 14 ऑगस्ट 2024 पासून पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
Snow Music Studio.
जिल्ह्यातील कोणत्याही बँकेने कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरील पैसे कपात करू नयेत याची दक्षता संबंधित बँकांनी घ्यावी. जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक यांनी सर्व बँकांवर या अनुषंगाने नियंत्रण व समन्वय ठेवावा.
Snow Music Studio.
या योजनेच्या अनुषंगाने बँकेशी संबंधित कोणतीही तक्रार असेल तर प्रत्येक तालुका निहाय हेल्पलाईन क्रमांक व अधिकारी उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यावर आपल्या तक्रारी नोंदवाव्यात असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले.
Snow Music Studio.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तालुका निहाय संपर्क अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली असून अधिकारी यांचे नाव व हेल्पलाईन क्रमांक पुढील प्रमाणे देण्यात येत आहेत.
Snow Music Studio.
माढा संरक्षण अधिकारी श्रीमती उज्ज्वला कापसे, मोबाईल नंबर 8308273114. विस्तार अधिकारी बंडू खेताडे, मोबाईल नंबर 7030384711. बार्शीसाठी शैलेश सदाफुले, मोबाईल नंबर 8208213921. उत्तर सोलापूरसाठी संरक्षण अधिकारी अविनाश जेटियात, मोबाईल नंबर 8698475808. तर विस्तार अधिकारी रवी पाटील, मोबाईल नंबर 7588046259. Mohol Ujjwala Kapse, mobile number 8308273114. सांगोलासाठी Sachin Chavan, Mobile number 7875693241.
Snow Music Studio.
तर करमाळ्यासाठी मिथुन पवार, मोबाईल नंबर 9527341147. Malshiras PS Waware, mobile number 8788158230.
Snow Music Studio.
तर पंढरपूरसाठी विस्तार अधिकारी अनंत शिंदे, मोबाईल नंबर 9049529797. दक्षिण सोलापूरसाठी विस्तार अधिकारी ऋषिकेश जाधव, मोबाईल नंबर 8600798899.
Snow Music Studio.
तर संरक्षण अधिकारी मिलिंद घाडगे, मोबाईल नंबर 9049113282. अक्कलकोट मृणाली शिंदे, मोबाईल नंबर 9420358355.
Snow Music Studio.
तर मंगळवेढ्यासाठी पर्यवेक्षिका श्रीमती अनुराधा शिंदे, मोबाईल नंबर 9423591049. तरी माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना बँकेशी संबंधित पैसे कपात व अन्य कोणतीही तक्रार असेल तर सदरील संपर्क अधिकारी यांच्याशी त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधावा असे जिल्हा प्रशासनाच्या वतीने कळविण्यात येत आहे.
Snow Music Studio.